वर्ग नववीच्या विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेत आपण बघणार आहोत विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाचे 15वे प्रकरण, सजीवांमधील जीवन प्रक्रिया. त्यामधला उपघटक बघणार आहोत आपण रक्त व्याश्लेषण. यापूर्वी आपण मानवामधील उत्सर्जन हा उपघटक बघितला होता. त्यामध्ये निश्चितच वृक्क म्हणजेच किडन्या यांचे कार्य आपण बघितले. किडन्याचे मुख्य कार्य म्हणजे रक्तातील जे नायट्रोजनस वेस्ट प्रॉडक्ट आहेत, पदार्थ आहेत, जसं युरिया आहे, युरिक आम्ल आहे, अमोनिया आहे, हे रक्तातून बाहेर काढणे. तर जर समजा यदा कदाचित किडन्या फेल झाल्या, त्यांनी आपलं कार्य जर व्यवस्थित केलं नाही, तर अशा वेळेस आपल्या शरीरातील जेही नायट्रोजनस वेस्ट पदार्थ असतील ते आपल्या रक्तात साठविले जातात आणि अशा वेळेस आपल्या शरीरातील चयापचय क्रिया व्यवस्थित होऊ शकणार नाही, अर्थातच त्या व्यक्तीचा मृत्यू निश्चित होईल. मग अशा वेळेस रक्त फिल्ट्रेशनसाठी कृत्रिम पद्धत वापरतात, त्याला म्हणतात रक्त व्याश्लेषण. तर रक्त व्याश्लेषण जे आहे हे कृत्रिम पद्धत आहे. यामध्ये जर समजा वृक्क निकामी झालं असेल, किडनी निकामी झाली असेल, तर अशा वेळेस या पद्धतीचा काय करतात, वापर करतात. तर त्यासाठी जे यंत्र असते त्याला म्हणतात व्याश्लेषण यंत्र. आणि रक्त व्याश्लेषणलाच इंग्लिशमध्ये काय म्हणतात, डायलिसिस असं म्हणतात. तर पुस्तकात निश्चितच तुम्हाला एक आकृती दाखवलेली आहे. तर ही जी डायग्राम आहे, आकृती आहे, जी कशाची आहे, रक्त व्याश्लेषण यंत्राची दाखवलेली आहे. यामध्ये काय करतात की हे यंत्र ज्या व्यक्तीची किडनी निकामी झालेली आहे अशाला जोडतात आणि एकाच वेळेस जवळपास 500 ml एवढं रक्त यामध्ये काय केले जाते, पाठवलं जाते. आणि ही मशीन त्या रक्तातील जे नायट्रोजनस वेस्ट पदार्थ आहेत, युरिया आहे, युरिक आम्ल आहे, अमोनिया आहे, तर हे काय करतात, मूत्राच्या स्वरूपात बाहेर काढतात आणि शुद्ध झालेलं रक्त परत शरीरातने सोडतात. तर इथं तुम्हाला दाखवलं असेल की येथे एक जे या यंत्राची ट्यूब आहे हे धमनीसोबत जोडली जाते आणि दुसरी ट्यूब ज्या आपल्या शिरा असतात त्यांच्याशी जोडली जाते. तर यामधून रक्त या यंत्रातून पास झाल्यानंतर ते काय होते, शुद्ध होते. अशा तऱ्हेनं जवळपास 2-3 दिवसातून काय केलं जाते, प्रत्येकी 2-3 दिवसातून रक्ताचं शुद्धीकरण करून त्या रोगी व्यक्तीच्या शरीरातून काय केलं जाते, रक्त सोडल्या जाते. तर याच क्रियेला काय म्हणतो आपण, रक्त विश्लेषण असं आपण म्हणतो. ही एक जोपर्यंत किडन्या चांगल्या होऊ शकत नाही तोपर्यंत काय करतात, त्या व्यक्तीला डायलिसिसवर ठेवतात आणि त्याच्या शरीरात जे तयार झालेले नायट्रोजनस वेस्ट पदार्थ आहे ते काय करतात, बाहेर काढतात. तर एक येथे प्रश्न दिलेला आहे तुम्हाला, उन्हाळ्यामध्ये पावसाळा व हिवाळ्याच्या तुलनेत मूत्र तयार होण्याचे प्रमाण कमी असते असे का? तर तुम्हाला निश्चितच माहीत आहे की उन्हाळ्यातने तापमान जास्त असते, अशा वेळेस आपल्याला घाम येतो आणि घामाच्या स्वरूपात पाणी जे आहे आपल्या शरीरातलं ते काय पडते, बाहेर पडते. हिवाळ्यात मात्र तसं होत नाही. हिवाळ्यातने तापमान कमी असल्यामुळे आपले शरीर घाम बाहेर टाकत नाही आणि त्याच्यामुळे जे पाणी आहे ते मूत्राच्या रूपानंच आपल्याला बाहेर काढावे लागते. दुसरा प्रश्न इथं आणखीन दाखवलेला आहे, प्रौढ व्यक्तीमध्ये मूत्रविसर्जनाची क्रिया नियंत्रणात असते परंतु काही लहान मुलात मात्र ती नियंत्रणात नसते असे का? तर तुम्हाला माहीत आहे जे मूत्र जे मूत्राशय असते त्या मूत्राशयावर निश्चितच मसल असतात आणि चेतासंस्था त्याच्यासोबत कनेक्ट असते. तर लहान मुलामुळे ही जे स्नायू आणि जी चेता आहे ती विकसित पूर्णपणे झालेली नसते, परंतु जे प्रौढ व्यक्ती आहे त्यांच्यामध्ये ती विकसित पूर्णपणे झालेली असते. त्यामुळे प्रौढ व्यक्ती निश्चितच मूत्रविसर्जनाच्या क्रियेवर नियंत्रण ठेवू शकतात, मात्र लहान मुलं ती त्या कारणामुळे ठेवू शकत नाही.